सर्वांना नमस्कार. एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्पाअंतर्गत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची भरती निघालेली आहे. या भरतीसाठी कोणती पात्रता असते, तसेच मानधन, निवड झाल्यानंतर करावयाची कामे, निवड कशी होणार याबाबत सविस्तर चर्चा आपण या व्हिडिओद्वारे करणार आहोत. चला तर बघा, इथं आपल्याला काही शासन निर्णय दाखवण्यात आलेले आहेत. शासन निर्णय आहेत, काही परिपत्रक आहेत, या सर्वांच्या आधारे ही भरती होत आहे. त्यानंतर बघा खाली, उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय व पत्रातील अटी व शर्तीनुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प नांदुरा अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस रिक्त पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी स्थानिक रहिवासी असलेल्या महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. पदाचे नाव काय आहे? अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस. मानधन किती असते? तर एकत्रित मानधन रुपये अंगणवाडी सेविका यांना तेरा हजार रुपये व अंगणवाडी मदतनीस यांना सात हजार पाचशे रुपये शासन नियमानुसार मानधन राहील. नंतर पदाचे किंवा कामाचे स्वरूप काय आहे? अंगणवाडी सेविका अंगणवाडी केंद्रामार्फत सेवा व उद्दिष्ट पूर्ण करणे, त्याची अंमलबजावणी करणे, अंगणवाडीचे सर्व रेकॉर्ड अद्ययावत करणे, अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये सर्व माहिती ऑनलाईन भरणे, अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणे, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, अंगणवाडीची स्वच्छता करणे, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलावणे, अंगणवाडी सेविकाचे निर्देशाप्रमाणे कामे पार करणे. यानंतर शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? तर बघा, किमान इयत्ता बारावी उत्तीर्ण. जर आवश्यक शैक्षणिक अर्हता प्राप्त केलेले गुणपत्रक न जोडल्यास संबंधित उमेदवार सादर शैक्षणिक अर्हतेकरिता शून्य गुण देण्यात येईल. तसेच अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंतचे उमेदवारांनी धारण केलेले शैक्षणिक पात्रता प्राधान्य बाबतचे दावे ग्राह्य धरण्यात येतील. अंतिम दिनांकानंतर केलेले दावे किंवा नव्याने सादर केलेली कागदपत्रे किंवा आक्षेप कालावधीत उमेदवारांचे कोणतीही नव्याने सादर केलेले कागदपत्रे यांचा विचार केला जाणार नाही, याची नोंद सर्व उमेदवारांनी घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाची अट म्हणजे वास्तव्याची अट. उमेदवार हा स्थानिक रहिवासी असावा. ग्रामीण प्रकल्पाच्या बाबतीत फक्त या गावची ग्रामपंचायतच नव्हे तर महसुली वाडी, वस्ती, पांढे यांचा समावेश असेल. माननीय तहसीलदार यांचा रहिवासी दाखला आवश्यक राहील. इतर वैकल्पिक रहिवासी पुरावे सोबत जोडणे आवश्यक राहतील. म्हणजे तुम्हाला तहसीलदार यांचा रहिवासी दाखला जोडावा लागणार आहे, त्यासोबत ग्रामसेवक किंवा सरपंच यांचा रहिवासी दाखला सुद्धा जोडावा. त्यानंतर आहे वयाची अट. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकास किमान अठरा वर्ष व किमान पस्तीस वर्ष आणि विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा किमान चाळीस वर्ष राहील. जन्मतारखेचा पुरावा म्हणून शाळा सोडण्याचा दाखला, प्रवेश निर्गम उतारा, इयत्ता दहावी प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक राहील. त्यानंतर आहे लहान कुटुंब. उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावेत. अर्जासोबत लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र परिशिष्ट ब सोबत जोडावे.
लहान कुटुंबाबाबत पुढील मजकूर बघा. उमेदवाराला दोन हयात अपत्यापेक्षा म्हणजे दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार हा नियुक्तीस पात्र ठरणार नाही. जर सादर सदर बाब नियुक्ती निर्देशानंतर आल्यास उमेदवाराचा सेवेतून तत्काल सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास दोन हयात अपत्ये बघा दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याच्या सेवा समाप्ती करण्यात येईल. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. दत्तक अपत्य दिले असेल तरीही ते तुम्हाला जोडावं लागणार आहे. त्यानंतर भाषेचे ज्ञान. मराठी भाषा इयत्ता दहावी किंवा बारावी मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. विधवा अनाथ उमेदवाराबाबत विधवा उमेदवार असल्यास स्वयंघोषणापत्र तसेच पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक राहणार आहे. अन्यथा उमेदवार असल्यास अन्यथा नाही अनाथ उमेदवार असल्यास तिथं स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे. अनाथ उमेदवार असल्यास विभागीय उप आयुक्त महिला व बाल कल्याण अमरावती यांचे प्रमाणपत्र सोबत जोडणे आवश्यक आहे. याबाबत शासन निर्णयानुसार अतिरिक्त गुण दे देय राहील. यांच्यासाठी अतिरिक्त गुण निवडीसाठी देण्यात आलेले आहेत. बदली प्रक्रिया बघा. अंगणवाडी कर्मचारी ही एकाकी पद असल्यामुळे स्थानिक रहिवासी असावे. या केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना विचारात घेऊन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्राधान्य राहणार नाही. एक वेळेस एका अंगणवाडीमध्ये आपली नियुक्ती झाल्यानंतर आपण अंगणवाडीसाठी बदली अर्ज करू शकत नाहीत. मागास वर्ग प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास वर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांचे प्रमाणपत्र सोबत जोडावे. त्याबाबत शासन निर्णयानुसार अतिरिक्त गुण देय राहतील. यासाठी ही अतिरिक्त गुण देण्यात आलेले आहे. त्यानंतर अनुभव बघा. जर अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून का कमीत कमी दोन वर्ष काम केल्याचा शासकीय अनुभव असेल तर त्याबाबत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र आवश्यक राहील. याबाबत पाच गुण दे देण्यात येणार आहेत. हे महत्त्वाचं आहे. खाजगी संस्थेचा अनुभव ग्राह्य धरता धरण्यात येणार नाही. म्हणजे तुम्ही जर मॉन्टेसरी म्हणून जर त्याचं प्रमाणपत्र आणलं तर ते ग्राह्य धरण्यात येणार नाही आहे. याची सर्वांनी नोंद घ्यावी. अर्जदाराच्या नावात बदल असल्यास अर्जदाराच्या नावात बदल असल्यास विवाह नोंद दाखला किंवा नावात बदलाबाबत राजपत्र किंवा नावात बदल असल्याबाबतचे स्वयंघोषणापत्र सोबत जोडावे. अर्ज स्वीकारण्याची सुरुवात व अंतिम दिनांक व ठिकाण. सदर अर्ज बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प, पंचायत समिती नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस ते सतरा तीन दोन हजार पंचवीस या कालावधीत सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सादर करावे. त्यानंतर अर्ज स्वीकारला जाणार नाही. आता प्रत्येक पंचायत समितीचे हे अर्ज स्वीकारण्याची दिनांक आणि ठिकाण वेगवेगळे राहणार आहेत. तर आपल्या भागामध्ये जिथं पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीला जाऊन आपण एक वेळेस भेट दे द्यावी. प्राथमिक यादी प्रसिद्धी. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापासून पाच दिवस प्रसिद्धी देण्यात येईल. प्राथमिक जी यादी आहे ही अंतिम दिनांकानंतर पाच दिवसानंतर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामध्ये शासकीय सुट्टीचे दिवस वगळलेले आहेत. यादीत हरकती. या कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील दहा दहा दिवसापर्यंत असेल. इथं वर्ष झालेले आहेत, यांचे ते स्पेलिंग मिस्टेक झालेले वाटते. दहा वर्ष नसतील, हे दहा दिवस असतील. दहा दिवसापर्यंत आपण हरकती नोंदवू शकतात या यादीबद्दल, शासकीय सुट्टीचे दिवस वगळून. प्रतीक्षा यादी बघा, जर उमेदवार हा नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून तीस दिवसापर्यंत रुजू झाला नाही किंवा त्यास अपात्र ठरवण्यात आले तर प्रतीक्षा यादीतील गुणानुक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल. सादर सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून एक वर्षापर्यंत वैध राहणार आहेत. जर एखादी व्यक्ती अंगणवाडी सेविका म्हणून रुजू झाली नाही तीस दिवसापर्यंत तर ती तर तिच्या जागी प्रतीक्षा यादीमधील इतर उमेदवार निवडला जाणार आहे आणि ही प्रतीक्षा यादी एक वर्षापर्यंत वैध राहू राहणार आहे. निवड प्रक्रियेचे किंवा निवड प्रक्रियेविरुद्ध तक्रार किंवा अपील. प्राथमिक गुणानुक्रम यादीतील कोणत्याही उमेदवाराची वैयक्तिक माहिती खोटी असल्याची अर्ज केलेल्या उमेदवाराची तक्रार असल्यास यादी प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत बाल विकास प्रकल्प अधिकारी ग्रामीण नांदुरा यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करावी. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारींची कोणत्याही परिस्थितीत दखल घेतल्या जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. सदर घोषित निवडी संदर्भात कोणतीही उमेदवाराची तक्रार असल्यास निवडीत निवड यादीत घोषित झाल्यापासून तीस दिवसाच्या आत माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा यांच्याकडे अपील करणे दाखल करता येऊ शकते तुम्हाला. कागदपत्रा कागदपत्रांच्या प्रती. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांच्या प्रती स्वतः स्वाक्षांकित केलेल्या असाव्यात. स्वाक्षांकित नसलेल्या व खाडतोड असलेल्या प्रमाणपत्र, गुणपत्रके किंवा कागदपत्रे इत्यादी स्वीकारले जाणार नाहीत. झेरॉक्स काढल्यानंतर त्याच्या खाली आपल्या स्वतःचं नाव लिहून त्यावर आपली सही करावी. त्यामध्ये खाडातोड करू नये याची गांभीर्याने आपण नोंद घ्यावी. विविध नमुन्यातील अर्ज. जाहिरात दिलेल्या विविध नमुन्यातच अर्ज करावा. अर्जासोबत चेकलिस्ट दोन प्रतीत घेऊन एक प्रत पोस्ट म्हणून घ्यावी. सदर जो अर्ज आहे हा सदर दोन प्रतीत घ्यावा. एक प्रत आपण एक प्रत आपल्याकडे राहील आणि एक प्रत आपण ऑफिसला जमा करू शकतो. आता अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे निवड प्रक्रिया. उमेदवारांच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणांच्या आधारे ऐंशी गुण आणि विधवा किंवा अनाथ किंवा मागास प्रवर्ग व अनुभव याबाबत अतिरिक्त वीस गुण हे शासन निर्णयाप्रमाणे देय राहतील. म्हणजे एकूण शंभर गुण असतील. यासाठी कोणतीही परीक्षा घेण्यात येणार नाही. या शंभर गुणांच्या आधारे आपण निव आपण आपली निवड प्रक्रिया होणार आहे. ज्या महिलांना सर्वात जास्त गुण मिळतील ती महिला निवडीसाठी पात्र राहणार आहे. याबाबत नंतर बघा पत्रव्यवहारासाठी काय दिलेले आहे त्यांनी. भरती प्रक्रियेसंबंधित अर्जदारास कोणत्याही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातीमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना नोटीस बरोबर लावण्यात येतील. म्हणजे आपल्याला कोणताही पत्रव्यवहार सदर ऑफिस करणार नाही, कार्यालय करणार नाही. आपल्याला त्या ऑफिसला किंवा त्या कार्यालयाला भेट देऊन सदर कार्यालयाच्या नोटीस बरोबर आपण सर्व अर्ज असतील, यादी असतील, हरकती असतील ह्या बघू शकतात. वेळोवेळी आपण संबंधित कार्यालयास भेट द्यावी. अर्ज बा अर्ज करण्याबाबत ज्या गावात सेविका मदतनीस पदाच्या एक पेक्षा अधिक पदे रिक्त आहेत त्या गावासाठी एका उमेदवाराने एकच अर्ज करावा. हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. ज्या गावामध्ये मदतनीस व सेविका हे दोन्ही पद खाली असतील तर आपण दोन्ही पदासाठी अर्ज करू शकत नाहीत. आपण कोणत्याही एकाच पदासाठी अर्ज करू शकतो. तर आपली जर शैक्षणिक अर्हता चांगली असेल तर आपण नक्कीच अंगणवाडी सेविका या पदासाठी अर्ज करावा आणि कोणत्याही दोन पैकी एकाच पदाला आपण आपला अर्ज ते स्वीकारणार आहेत. जर दोन अर्ज केले तर आपला दोन्ही अर्ज बाद करू शकतात. नंतर आहे कर्तव्यात कसूर. अंगणवाडी पद भरतीमधून निवडले निवडलेल्या सर्व उमेदवारास महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक ए बावीस दोन हजार सहा, पुढे ते शासन निर्णय दिलेला आहे त्यांनी, दिनांक बावीस एप्रिल दोन हजार सात पासून लागू राहील, ज्याद्वारे कामात कर्तव्यात गैर गैरव्यवहार करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी मानधनी सेवेतून कमी करण्यात येईल. म्हणजे जर तुम्ही कसूर केली तर तुम्हाला या पदावर कमी करण्याची तरतूद यामध्ये देण्यात आलेली आहे. नंतर पारदर्शकता. अंगणवाडी पद भरती संपूर्णतः शासन निर्णयाच्या आधारे हस्तक्षेपाविरहित तसेच भूलथापा देणाऱ्या विरोधात नजीकच्या पोलीस स्टेशनला थेट तक्रार करू शकतात. जर कोणाला तुम्ही जर कोणी तुम्हाला सांगत असेल की मला अमुक अमुक एवढी रक्कम द्या, मी तुम्हाला अंगणवाडी सेविका पद देतो, तर अशा भूलथापांना बळी पडू नये. जर असं कोणी करत असेल तर त्याच्या विरोधात आपण पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करू शकता. मूळ प्रमाणपत्र तपासणी व इतर. निवड झालेल्या उमेदवारांचे संपूर्ण मूळ प्रमाणपत्र तपासणी केल्यानंतरच नियुक्ती देण्यात येईल. मूळ प्रमाणपत्र नसल्यास, अर्जात भरलेली माहिती खोटी असल्यास अथवा दिशाभूल करणारी असल्यास त्या त्या अर्जदारास व्यक्तिशः जबाबदार राहील, तो व्यक्ती व्यक्तिशः जबाबदार राहील. तसेच त्याच्यामुळे अर्जदाराची निवड झाली असेल तर तो ती निवड सुद्धा रद्द करण्याचे अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना राहतील, हे लक्षात घ्यावे. सदर भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर स्थगित किंवा रद्द करण्याचे सर्व अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी नांदुरा यांनी राखून ठेवले आहे. तिथं मोताळा झालेला आहे, ती त्यांची स्पेलिंग मिस्टेक आहे, तिथं नांदुरा असावं. म्हणजे जो जो ज्या ज्या प्रकल्पाचा असेल, समजा जी जी प्र पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीचं नाव तिथं असणार आहे. त्यानंतर रिक्त पदाचा तपशील खालीलप्रमाणे देण्यात आलेला आहे त्यांनी. बघा, नांदुरा तालुक्यातील रिक्त पदांचा तपशील खाली दाखवण्यात आलेला आहे. अंगणवाडी सेविका पद कुठं कुठं आहेत, तर कोलासरला एक आहे, डिगीला दोन आहेत, पिंपरी अडावला एक आहे, कोकरवाडीला एक आहेत, असे एकूण पाच पदसंख्या आहे अंगणवाडी सेविकेंची नांदुरा या तालुक्यामध्ये. त्यानंतर अंगणवाडी मदतनीस पदे बघा, वसाडी बुद्रुक एक, निमगाव एक, अलमपूर दोन, कोदरखेड एक, खरकुंडी एक, हिंगणा दातगाव एक, हिंगणा इसापूर एक, रोटी एक, नारायणपूर एक, एरडी एक, नवी एरडी एक, पिंपळखुटा खुर्द एक, डोलखेल एक, कंडारी एक, नवे इसरखेड एक, नवे खेडगाव एक, नवे वडगाव एक, सावरगाव नेहरू एक, औरंगपूर एक, सानपुडी एक, बुट्टी एक, सांगवा एक, बुट्टी खुर्द एक, भिलवडी एक आणि वडगाव एक अशी एकूण सव्वीस मदत मदतनीसाची पदे नांदुरा तालुक्यामध्ये भरायची आहेत. तर आपल्या सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. आपण अर्ज व्यवस्थित भरावा. अर्ज कसा भरतात याबाबतचा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. वर आय बटनवर आपण बघू शकता, त्यावर क्लिक करून आपण अर्ज कसा करावा, काय चुका करू नये या संबंधीचे सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेले आहेत. जर आता आज आपण या व्हिडिओद्वारे निवड कशी होणार आहे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस हे बघितलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सर्व महिलांपर्यंत ही न्यूज पोचली पाहिजे व महिलांनी या सुवर्ण संधीचं सोनं केले पाहिजे. धन्यवाद.